शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने अंधेरी विधानसभेच्या वतीने सुनील खाबिया यांनी या विभागातील सर्व लोकांसाठी एक अतिशय चांगली स्पर्धा, जे लोक दररोज इथे सकाळी येऊन चालतात त्यांच्यासाठी बीच वॉकेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे. एक सगळ्यांना जमा, अशी लोक इथे येतातच, परंतु एका कार्यक्रमाच्या निमित्ताने लोकांना एकत्र आणून बाळासाहेबांच्या आठवणी जागर करायच्या काम आज अंधेरी विधानसभेच्या वतीने झालं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि मला असं वाटतं की या निमित्ताने लोकांच्या मध्ये एक उत्साह निर्माण करण्याचं काम अशा पद्धतीने होत असतं आणि हेच शिवसेनेचं श्रेय आहे.
इस बार का मुंबई
अत्यंत चांगल्या प्रकारची स्पर्धा या ठिकाणी सुनील खाबे यांच्या वतीने शिवसेना अंधेरी पश्चिम विधानसभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यानिमित्ताने बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम या शिवसेनेच्या अंधेरी पश्चिम विधानसभेच्या माध्यमातून झालेलं आहे.
6 महिने झाला आता वॉकेथॉन स्टार्ट केलं.
नक्कीच एक आगळीवेगळी स्पर्धा आहे आणि त्यानिमित्ताने सर्व अंधेरीकरांना आणि खास करून या स्पर्धेमध्ये भाग घेणारे मुंबईतले अनेक लोक या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाले आणि त्यांना एकत्र करण्याचं काम या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी झालेलं असं मला वाटतं.
बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेल्या 6 वर्षापासून आमचे अंधेरी पश्चिम विधानसभाचे समन्वयक शिवसेनेचे सुनीलभाई खाबिया हे दरवर्षी मॅरेथॉन जे आहे बीच वॉकेथॉन हे आयोजित करतात आणि ह्यामध्ये शेकडो आपले इकडचे जे कार्यकर्ते आहेत, विभागातील राहणारी जनता आहे, ती सामील होते आणि ह्या कार्यक्रमाला प्रतिसाद देते. मी सुनील खाबिया जैन यांना या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि असाच कार्यक्रम करून आपण पुढे जाऊया.
लोकांचा उत्साह जास्त वाढला आता इथे.
हो, आता आमचे विभाग प्रमुख ॲडव्होकेट अनिल परब साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आमचे शिवसेनेचे उपनेते अमोलजी कीर्तिकर हेही उपस्थित राहिलेले आहेत. तसेच या विभागाचे संघटक संजय कदम हेही इथे उपस्थित आहेत. त्या सगळ्यांना या कार्यक्रमासाठी शुभेच्छा.
काम केलेलं काय?
गेल्या हे सातवं वर्ष आहे. हिंदू उदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंतीनिमित्त हे वॉकथॉन, बीच वॉकथॉनचं आयोजन करण्यात येतं आणि याचा हेतू एवढाच आहे की अंधेरी पश्चिममध्ये राहणारा नागरिक आणि जो सतत इथे वॉक करत असतो आणि ह्या दिवसाचा लोक वाट पाहत असतात, असं एक वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही आयोजित करण्यात येतो आणि त्यामध्ये सर्व पक्षीय लोक बी येतात आणि वॉक करत राहतात.
लोकांचा उत्साह जास्त वाढला.
प्रश्न नाही, चांगली गोष्ट आहे हेल्थवरती आणि बाळासाहेबांनी आम्हाला एक गोष्ट शिकवलेली, 80% समाजकारण आणि 20% राजकारण आणि 80% समाजकारणाचा जो भाग आहे त्या.